तर याचा फॅब्रिक असणार आहे विचित्रा. विचित्रा फॅब्रिक वरती मिरर वर्क असणार आहे आणि सोबत जे जे ग्रीन कलरची बॉर्डर लावलेली आहे अतिशय सुंदर आहे. आणि हा जो पट्टा आहे जरीचा, जरा आपण हिला वेअर करून बघूया तिचा लुक कसा येणार आहे वेअर केल्यानंतर. तर बघू शकता तुम्ही कलर्स देखील तुम्हाला भरपूर भेटणार आहेत. आता नंतर आपण बघतोय नेटमध्ये, तर ह्या प्रकारे मल्टी कलर मध्ये एम्ब्रॉयडरी, वाव. मित्रांनो, तुम्हाला देखील साडींमध्ये 100 नाही, 200 नाही तर हजारो व्हेरायटीज बघायच्या आहेत का? तर या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये जिचं नाव आहे saidharanx, जी की आहे सुरतमधील गुजरात येथील सर्वात मोठी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी, जिथे तुम्हाला मिळणार आहेत A to Z woman collection, stitch material, unstitch material sari. साडींची गोष्ट जर केली तर प्रिंटेड कलेक्शन 99 पासून स्टार्ट होतं. मग त्याच्यानंतर जसं जसं वर्क साडीमध्ये असणार आहे तसं तसं त्याची प्राइस देखील मोठी असणार आहे. तर सुरुवात करूया प्रिंटेड कलेक्शन पासून. तर 99 पासून प्रिंटेड कलेक्शन, फुल लेंथची साडी, सोबतच ब्लाऊज पीस. आणि साडींची गोष्ट केली म्हणजे साडी, साडीचा ब्लाऊज पीस, साडीचा फॉल, तर A to Z तुम्हाला भेटणार आहे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. जसं काही वर्कवाले आपण हे कलेक्शन बघत आहोत मित्रांनो, तर ह्या प्रकारे different different colours, different different फॅब्रिक्समध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आपल्या इकडे भरपूर कलेक्शन बघायला भेटणार आहेत. बघा ह्या प्रकारे आपण बघतोय पर्ल जिला म्हटली जाते, पर्ल डिझाईन येल्लो कलरमध्ये. जसं आता वेडिंग सीझन सुरू आहे त्या हळदीमध्ये ही साडी वेअर करायला अतिशय सुंदर वाटणार आहे. वेअर केल्यानंतर एक्झॅक्टली एवढा सुंदर लुक देणार बघू शकताय तुम्ही. तर ह्या प्रकारे वेडिंग सीझनसाठी जर बस्त्यासाठी साड्या पाहिजे असणार तर त्या देखील आपल्या इकडे भेटणार आहे, ते पण मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. आता त्याच्यामध्ये कलर्स देखील अवेलेबल आहेत. तर ह्या प्रकारे कलर्स असणारे पाहू शकताय तुम्ही. कलर्स ऑप्शन भरपूर असणार आहे, डिझाईन्स देखील वेगवेगळे असणार आहेत. या प्रकारे पाहू शकता तुम्ही. तर याचा फॅब्रिक असणार आहे विचित्रा. विचित्रा फॅब्रिक वरती मिरर वर्क असणार आहे आणि सोबत जे जे ग्रीन कलरची बॉर्डर लावलेली आहे अतिशय सुंदर आहे. आणि हा जो पट्टा आहे जरीचा पट्टा असणार आहे, डिझाईन तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर आणि बारकाईने केलेली आहे. आणि सोबतच हे असणार आहे त्याचं सिक्वेन्सचं काम, tone to tone work, mirror work. तर ह्या प्रकारे वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये या साड्या भेटणार आहे. आणि सोबतच हे असणार आहे त्याचं ब्लाऊज पीस. तर स्टिच मटेरियल, अनस्टिच मटेरियल, साड्या, लेहंगा, कुर्तीज सर्वच काही मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. ह्या प्रकारे बघा ट्रेंडी कलेक्शन तुम्हाला पाहिजे असणार तर नक्कीच साईधाराला व्हिजिट करा. ह्या प्रकारे बघा डिझायनर ब्लाऊज, फुल लेंथची साडी असणार आहे. या प्रकारे पाहू शकता आपण जे पण आपण कलेक्शन बघतोय छान छान कलेक्शन तुम्हाला बघायला भेटत आहे. स्वतःचा बिझनेस जर सुरू करायचा आहे तर 100% तुम्ही इथे व्हिजिट केलं पाहिजे. आपल्या मराठी माणसाचं मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, प्रॉपरली तुम्हाला सर्व गायडन्स भेटणार आहे. आता बघा आपण हे नंतरचं जे कलेक्शन बघत आहोत त्याचा पदर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर आहे, हँडवर्क दिलेला आहे, सोबतच ब्लॅक कलरमध्ये साडी असणार आहे. आणि सोबतच तुम्ही बघू शकता एम्ब्रॉयडरीचं हे जे वर्क आहे ना तर अतिशय सुंदर आहे. डिफरंट डिफरंट फॅब्रिक्स आणि डिफरंट डिफरंट डिझाईन्स ऑप्शन्स तुम्हाला भरपूर भेटणार आहे. हे त्याचं ब्लाऊज पीस असणार आहे, बघू शकता तुम्ही.
जरा आपण हिला वेअर करून बघूया तिचा लुक कसा येणार आहे वेअर केल्यानंतर. तर बघू शकता तुम्ही, कलर्स देखील तुम्हाला भरपूर भेटणार आहेत. या प्रकारे पूर्ण सॉफ्ट मटेरियल आणि बेस्ट क्वालिटीचं हे मटेरियल असणार आहे. आता नंतर आपण बघतोय नेटमध्ये, तर ह्या प्रकारे मल्टी कलरमध्ये एम्ब्रॉयडरी, वाव, अतिशय सुंदर हे कलेक्शन असणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, हँडवर्क केलेलं आहे. वेगवेगळे कलर्स तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल भेटून जाणार आहेत आणि वेअर केल्यानंतर बघू शकता तुम्ही, अतिशय एवढा सुंदर लुक देणार आहे. बघा ही साडी बॉलिवूड कन्सेप्टमध्ये असू द्या, पैठणीज असू द्या किंवा मग तुम्हाला पाहिजे असलेले सर्वच कलेक्शन भेटणार आहे फक्त आणि फक्त saidharanx मध्ये. आणि COD available आहे. आणि जर तुम्ही व्यवसाय करताय, तुमचं शॉप आहे किंवा तुम्ही घरून करताय बिझनेस, तर तुम्ही हे जे कलेक्शन घेऊन चालले आहात हे जर 6 महिन्यापर्यंत विकलं नाही जात आहे तर काळजी करण्यासारखी काहीच गोष्ट नाहीये. 6 महिन्यामध्ये तुमचं म्हणजे 6 महिन्यापर्यंत तुमचा माल एक्सचेंज होऊ शकतो, तर काळजी करण्यासारखी काहीच गोष्ट नाहीये. नंतरचं आपण ह्याचं कलेक्शन बघत आहोत, क्रीम कलरमध्ये आणि ऑरेंज कलरमध्ये असणार आहे. सोबतच लेस पट्टीचं काम असणार आहे मित्रांनो. ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही. आणि याचं ब्लाऊज आपण आता बघूयात. तर ह्या प्रकारे छान असं याच्यावरती ब्लाऊज देखील असणार आहे. बघा, कलर कॉम्बिनेशनची गोष्ट जर केली तर अतिशय बेस्ट असणार आहे. आणि प्राइसची जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिले जात आहे, कॉल करू शकताय किंवा जी साडी आवडली असणार डायरेक्टली स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे, सर्व माहिती तुम्हाला तिथून भेटणार आहे. त्याच्यानंतर आपण जे कलेक्शन बघत आहोत एक्झॅक्टली असं लुक देणारी साडी असणार आहे. गोष्ट जर करू त्याच्या ब्लाऊज पीसची तर वाव, तर ह्या प्रकारे एवढं सुंदर त्याचं ब्लाऊज पीस असणार आहे, ते देखील वर्कवालं असणार आहे. या प्रकारे बघू शकता तुम्ही, सिक्वन्सचं काम, छान असा कलर असणार आहे आणि त्याच्यामध्ये हा पिंक कलर अतिशय सुंदर वाटत आहे मित्रांनो. आणि सोबतच बघूया आपण ती साडी. वाव, एवढी सॉफ्ट ही साडी आहे ना की स्पर्श करताच एकदम छान वाटते. बघा, वेअर केल्यानंतर तुम्ही विचार करू शकता की केवढी सुंदर वाटणार आहे. कलरची गोष्ट जर केली तर कलर अतिशय बेस्ट आहे आणि फॅब्रिक देखील बेस्ट असणार आहे मित्रांनो. तर ह्या प्रकारे तुम्ही बघू शकताय, अतिशय सुंदर हे कलेक्शन आहे. सर्व ट्रेंडी आणि नवीन कलेक्शन तुम्हाला पाहिजे असणार तर फक्त आणि फक्त साईधारामध्येच व्हिजिट करा आणि असे छान छान कलेक्शन तुम्ही बघू शकता आमच्या वेबसाईटवरती. वेबसाईट आहे www.saidharanx.com. तर ह्या प्रकारे तुम्हाला जर व्हिजिट करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस दिला जात आहे. वर्ल्ड वाईड शिपिंग आहे, ऑनलाईन देखील आम्ही करत असतो. आमचा इथून आउट ऑफ कंट्री देखील माल जात असतो मित्रांनो. बरेचशा आउट ऑफ कंट्रीचे कस्टमर देखील आपल्याला जुळले गेलेले आहेत, तर तुम्ही देखील नक्कीच व्हिजिट करा. आपल्याच मराठी माणसाचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, प्रॉपरली सर्व गायडन्स तुम्हाला इथं भेटणार आहे. आता नंतरचं जे कलेक्शन आपण बघत आहोत येल्लो कलरमध्ये बांधणी पॅटर्नमध्ये आणि वर्कवालं कलेक्शन असणार आहे. बघू शकता तुम्ही ह्या प्रकारे हँडवर्क या साडीमध्ये असणार आहे. सोबतच छान अशी कैरीची डिझाईन दिलेली आहे. वेगवेगळे डिझाईन तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये बघायला भेटणार आहे. नंतर आपण हिचा ब्लाऊज पीस बघूयात.
तर ह्या प्रकारे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज देखील या साडीमध्ये असणार आहे. येल्लो कलरची साडी आता वेडिंग सीझनमध्ये ह्या ज्या साड्या आहेत भरपूर चालणाऱ्या आहेत, म्हणून हे कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवलंच पाहिजे. आता तुम्हाला अजून काही कलेक्शन बघायचे असतील तर स्क्रीनवरती जे नंबर दिले जात आहे व्हिडिओ कॉल करू शकताय, पूर्ण माहिती तुम्हाला तिथून भेटणार आहे. तिथे तुम्ही कलेक्शन देखील बघू शकताय मित्रांनो. त्याच्यानंतर आपण इथे वळूयात. तर इथे तुम्ही बघू शकताय वेगवेगळ्या रंगांमध्ये, जसं की सिल्कमध्ये असू द्या, कॉटनमध्ये असू द्या, डार्क कलर्समध्ये असू द्या, लाईट कलर्समध्ये असू द्या, तर ह्या प्रकारे वर्कवाला कलेक्शन असू द्या, तर सर्वच कलेक्शन तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण कलेक्शन दाखवणं पॉसिबल नाही होत, म्हणून तुम्ही काय करायचं आहे, आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आम्ही रोज हे नवीन नवीन येणारे कलेक्शनचे व्हिडिओ बनवतो आणि चॅनलवरती अपलोड करत असतो. तुम्ही बघायचे आहे, स्क्रीनशॉट घ्यायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे, ऑर्डर प्लेस करायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिले जाते, डायरेक्टली तिथेच कॉल करायचा आहे. आणि नक्कीच आपल्या इकडे व्हिजिट करा, डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण ॲड्रेस दिला जात आहे. तर या प्रकारे असे छान छान कलेक्शन बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you so much.